कोकणचा बुलंद आवाज, कोकण चोवीस तास. आपले चॅनल, आपला आवाज, कोकण चोवीस तास.
मुख्यमंत्री सहाय्यता निधीचा रत्नागिरी जिल्ह्यातील अनेक गरीब आणि गरजू रुग्णांनी लाभ घेतला असल्याची माहिती या योजनेचे प्रमुख रामहरी राऊत यांनी दिली आहे.
सर्वप्रथम आज या ठिकाणी सर्व पत्रकार बांधवांचे मी मुख्यमंत्री सहायता निधीच्या आणि शिवसेना वैद्यकीय मदत कक्षाच्या मार्फत वतीने हार्दिक स्वागत करतो आणि आपले आभार देखील मानतो. आपल्या राज्याचे लोकप्रिय आणि संवेदनशील मुख्यमंत्री सन्माननीय एकनाथजी शिंदे साहेब आणि मुख्यमंत्री सहायता निधीचे कक्षप्रमुख श्रीयुत मंगेश चिवटे सर यांच्या मार्गदर्शनाखाली आपण एक उपक्रम सुरू केलेला आहे, ज्या उपक्रमाचं नाव आहे आरोग्यवारी आपल्या दारी. हा उपक्रम सुरू झालेला आहे दिनांक एक ऑगस्ट रोजी. आता हा उपक्रम काय आहे, तर आपल्या राज्यामध्ये जी मुख्यमंत्री सहायता निधी योजना चालू आहे, या योजना ही योजना तळागाळापर्यंत पोहोचावी, या योजनेचा लाभ प्रत्येक गोरगरीब रुग्णांना मिळावा, ही योजना कशी चालते, या ही योजना मिळवण्यासाठी काय कागदपत्रे लागतात, यासाठी आपण ही योजनेचा पाठपुरावा करण्यासाठी आपल्या संपूर्ण राज्यभर म्हणजे चांदा ते बांदा, अगदी मुंबईपासून गडचिरोली, कोकणपासून खानदेश, उत्तर महाराष्ट्र सगळीकडे ही आरोग्य यात्रा चालू आहे. आता एक ऑगस्ट पासून ही यात्रा चालू आहे आणि आज आपण कोकणात आहोत. आता या मुख्य वारीचा उद्देश तुम्हाला मी सांगतो की मुख्यमंत्री सहायता निधी कसा मिळवावा. आपण जर बघितलं या ठिकाणी टोल फ्री क्रमांक दिलेला आहे. या टोल फ्री क्रमांकावर जर आपण एक मिस कॉल दिला तर तात्काळ त्या ठिकाणी आपल्याला एक फॉर्म मिळतो आणि त्या फॉर्म बरोबर काही डॉक्युमेंट आपण जमा केले तर पाच ते सात दिवसाच्या आतमध्ये आपल्याला मुख्यमंत्री सहायता निधी मिळतो. एवढं सोपं आहे. दुसरी महत्वाची गोष्ट मला या ठिकाणी आपल्याला सांगायची की आतापर्यंत राज्यभरामध्ये दोन वर्ष दोन महिन्याच्या कालखंडामध्ये आपण तीनशे एक कोटी मुख्यमंत्री सहायता निधीचं विक्रमी वितरण गोरगरीब रुग्णांना केलेलं आहे. मला आवर्जून नमूद असं करायचंय, या संपूर्ण रत्नागिरी जिल्ह्याला चार कोटी सदोतीस लक्ष रुपयाचा निधी वितरित झालाय आणि त्यापैकी मोलाचा वाटा आपल्या मंत्री महोदयांचा आहे. आपल्या आमदार महोदयांच्या मंत्री महोदयांच्या माध्यमातून महेशजी सावंत असतील यांच्या माध्यमातून आपल्या रत्नागिरी जिल्ह्याला आपल्या मतदारसंघामध्ये जवळपास एक कोटी एकोणचाळीस लाख रुपयाची मदत या मुख्यमंत्री सहायता निधीतून मिळाली.
एक कोटी
एक कोटी एकोणचाळीस लाख रुपये. आता सांगायचा उद्देश तर एवढाच, या कार्यालयातून तर मदत होतेच, इथे आल्यावर मदत होतेच, परंतु पत्रकार बांधवांना बोलवण्याचा मुख्य उद्देश असा आहे की आपल्या मार्फत हा निधी प्रत्येक ठिकाणी लोकांना मिळवण्यासाठी त्याची मदत होईल. आपल्या मार्फत कुठल्या तरी एखाद्या गोरगरीब रुग्णाचा जीव वाचेल, कारण ही एक महत्वाकांक्षी योजना आहे जी दोन वर्षापासून अगदी प्रभावीपणे राज्यभर चालू आहे. आपल्याला महात्मा ज्योतिबा फुले जनआरोग्य योजना बऱ्यापैकी माहिती आहे, परंतु ही योजना जर आपण इतरांपर्यंत आपल्या माध्यमातून पोहोचवली तर याचा लाभ जास्तीत जास्त रुग्णांना मिळेल.
मुख्यमंत्री सहाय्यता निधी कशा पद्धतीने मिळवता येतो याबाबत महाराष्ट्र जनजागृती सुरू आहे आणि त्याच पार्श्वभूमीवर श्री राऊत हे रत्नागिरी दौऱ्यावर आले असता त्यांनी या योजनेची सविस्तर माहिती पत्रकार परिषदेत दिली आणि रत्नागिरी येथील पालकमंत्री उदय सामंत यांचे स्वीय सहाय्यक महेश सामंत यांच्या योगदानाचे कौतुक केले.
आता ही योजना कुठल्या कुठल्या आजारांना चालते तर आपण बघितलं तर सुरुवातीला कॉकलर इम्प्लांट आजार दिलेला आहे. ज्या मुलांना जन्मतः मुकबधीर असतात, ज्या मुलांना बोलता येणं शक्य नाही, त्यांना सहा वर्षाच्या आतमध्ये आपण एक सर्जरी करतो, ज्या सर्जरीसाठी सहा लक्ष रुपयाचा खर्च येतो, तर त्यातील दोन लाख रुपयाची मदत आपण मुख्यमंत्री सहायता निधीतून देतो, तीन लाख रुपये पंतप्रधान सहायता निधीतून देतो आणि उर्वरित जे ट्रस्ट आहेत, Siddhivinayak trust, Tata trust, child health foundation, केटो, मिलाप अशा पद्धतीनं त्याला सगळं कव्हर करण्याचा प्रयत्न करतो. सांगायचा उद्देश असा आहे की आता आपण बघतो अपघाताचं प्रमाण बऱ्यापैकी वाढलेलं आहे. आपल्याला रस्त्याने अपघातग्रस्त पेशंट दिसतो, त्या पेशंटसाठी सुद्धा तात्काळ त्या ठिकाणी एक लाख रुपयाची मदत मिळते. कॅन्सर असेल, ब्रेन ट्युमर असेल, लिव्हर ट्रान्सप्लांट असेल, आपण बघतो एखादा पेशंट जर घरामध्ये आजारी असेल तर तो एकटा आजारी नसतो, तर संपूर्ण कुटुंब त्या ठिकाणी आजारी असतं. त्याला पैशाची मदत कशी मिळवायची, त्याला कुठे कुठल्या हॉस्पिटलमध्ये भरती करायचं, यापासून त्यांची जी धावपळ असते ती फरफट असते, ही फरफट थांबावी यासाठी आपल्याला या पत्रकार परिषदेचं आयोजन केलंय की आपण घर बसल्या या ठिकाणी आपल्या स्वतःच्या मोबाईलवरून मुख्यमंत्री सहायता निधी मिळवू शकतो. आता आपल्याला कुठल्याही प्रकारे मंत्रालयात यायची गरज नाही किंवा कुठल्याही एजंटकडे जायची गरज नाही किंवा कुठे खेटे मारायची गरज नाही. एवढी साधी सोपी योजना आहे. आतापर्यंत या योजनेच्या माध्यमातून आपण तीनशे एक कोटीचं वितरण केलंय, त्यातील जवळपास चार ते साडेचार कोटी आपल्या जिल्ह्याला मिळालेत आणि त्या साडेचार कोटीपैकी दीड कोटी जवळपास एक कोटी एकोणचाळीस लाख रुपयाची मदत आपले मंत्री महोदय उदयजी सामंत आणि महेशजी सामंत यांच्या पाठपुराव्याने झालेला आहे. मला बऱ्याचदा त्यांचा फोन फॉलोअपसाठी येत असतो. कोल्हापूरमध्ये आपले बरेचसे पेशंट जातात, त्यासाठी सुद्धा त्यांचा फॉलोअप येत असतो. मला आवर्जून या ठिकाणी त्यांना आभार मानायचे की त्यांना या योजनेची सगळी माहिती आहे. फक्त याच योजनेची माहिती नसून त्यामध्ये कुठकुठले आजार येतात आणि त्या पेशंटला तात्काळ कुठल्या ठिकाणी पाठवावं यासाठी त्यांनी बऱ्यापैकी मदत केलेली आहे. दुसरं असं की आपण या ठिकाणी लिहिलंय निशुल्क फ्री फ्री. आपण जर आपल्या माध्यमातलं जर कुठलं हॉस्पिटल असेल रत्नागिरी शहरातलं जे तीस बेडपेक्षा जास्त असेल त्याला आपण मोफत अंगीकृत करतो आठ ते दहा दिवसाच्या कालावधीमध्ये, जेणेकरून आपल्या रत्नागिरी शहरामध्येच त्या आपल्या बांधवाला, आपल्या मित्राला किंवा गोरगरीब रुग्णाला त्या ठिकाणी उपचार घेण्यासाठी मदत होईल. आपल्या घरामध्ये आजी आजोबा असतात ज्यांना बऱ्यापैकी खुब्याचा त्रास असतो, नी रिप्लेसमेंटचा त्रास असतो, तर आपण बघू शकतो की त्या आजारासाठी सुद्धा आपण एक लाख आणि पन्नास हजाराची पंच्याहत्तर हजार रुपयाची अशी मदत करत असतो. एकूणच सांगायचा उद्देश असा आहे सर की महात्मा ज्योतिबा फुले जन आरोग्य योजना घेतल्यानंतर सुद्धा आपण ही एक महत्वाकांक्षी योजना आपण चालवत आहोत. याचा पाठपुरावा करण्यासाठी आपण आपल्या माध्यमातून जास्तीत जास्त लोकांना याची माहिती पोहोचवावी अशी एक नम्र विनंती घेऊन, आवाहन घेऊन मी आपल्यापर्यंत आलेलो आहे. आपण जास्तीत जास्त लोकांपर्यंत याचा प्रचार प्रसार करावा अशी एक विनंती करतो. आणि आता आपल्याला काही याबद्दल शंका असतील तर आपण विचारू शकतो.
समुंदर की गोद में पला है तू, अंगड़ाई लेते ही लहरें शुरू. आज यौवन की मस्ती छोड़, ले चलता हूं तुझे एक नए मोड़. आजा तुझे मां पुकारे अब, छेड़ देते हैं बीच से कुछ शरारत हंसी. गले लगा ले उसे ए फकीर, इंतजार कर रहा है तेरा तो. चल दे देते हैं उसे फसल की खूबसूरती तो. आजा तुझे मां पुकारे अब, उन्हें भी देनी है एक नई पहचान. आजा तुझे मां पुकारे अब. फिनोलेक्स पाइप्स पहुंचाए पानी को अपनी मां के पास.
महाराष्ट्रातील तसेच कोकणातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी कोकण चोवीस तास न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.